मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. विकेंडसाठी आता कोकणात जाणाऱ्या पर्यटकांची गर्दी ही वाढलेली आहे. त्यामुळे माणगावमध्ये चार किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा लागल्यात. शनिवार रविवार या विकेंडसाठी आता मुंबईतील अनेक जण हे कोकणात जात आहेत आणि त्यामुळेच माणगाव बाजारपेठेत ही गर्दी झालेली आहे. माणगाव ते खरवली फाट्यादरम्यान वाहतूक संथगतीने सुरू आहे. चार किलोमीटरपर्यंतच्या वाहनांच्या रांगा या या महामार्गावर दिसत आहेत. विकेंडसाठी मोठ्या प्रमाणात मुंबईतून पर्यटक हे कोकणात जात आहेत. समुद्र किनाऱ्यावरती शनिवार रविवारसाठी सुट्टीसाठी हे सर्व बाहेर जात आहेत. त्यामुळं माणगाव जवळ मोठी रांग लागली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, पुन्हा एकदा आपण पाहतोय शनिवार आणि पुन्हा माणगाव जवळ मोठी लांबच्या लांब रांग, चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात.
जगदीश, शनिवार रविवार हे दोन दिवस सुट्टीचे दिवस आहेत आणि या सुट्टीच्या दिवशी मोठ्या संख्येने मुंबईतून जे पर्यटक आहेत ते कोकणात येत असतात आणि या प्रवास करत असताना त्यांना वाहतूक कोंडीला जे आहे ते माणगाव या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे. जवळपास दोन तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव बाजारपेठेपासून जवळपास चार ते पाच किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब या ठिकाणी रांगा पाहायला भेटत आहेत. मोठ्या संख्येने जे पर्यटक आहेत ते आता रायगडमध्ये फिरण्यासाठी येत असतात. मात्र सातत्याने मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेत ही वाहतूक कोंडी होते. जगदीश.
जी, धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.